पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सोलापूरमध्ये ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. या भाविकांच्या वास्तव्यानं हा मंदिराचा परिसर अक्षरशः फुलून गेलेला आहे. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी मंदिरामध्ये गर्दी केली आहे. तर मंदिर समितीकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. तसंच सुमारे नऊशे पन्नास वर्षांपूर्वी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांनी घेतलेल्या योग समाधीला आठशे ते नऊशे किलो फुलांनी आकर्षक आरास सुद्धा करण्यात आलेली आहे.
पवित्र अशा श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार आज आहे आणि त्यानिमित्ताने पहाटे तीन साडेतीन वाजल्यापासून भाविकांची दर्शनासाठी लगबग म्हणजे वर्दळ चालू झालेली आहे. आणि आजच्या तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या फुलांची मेघडंबरी शिवानंद कोनापुरे परिवार यांची यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे.
तर या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी.
आपण आज आलेलो आहोत ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरात. आपण पाहू शकता, शिवयोगी सिद्धरामेश महाराजांनी सुमारे साडेनऊशे वर्षापूर्वी या ठिकाणी जी आहे ती योग समाधी घेतली होती आणि आज या योग समाधीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, ते लाखो भाविक हे महिनाभरात जे श्रावण महिन्यानिमित्त दर्शन घेतात. श्रावण महिन्यात एक अनन्यसाधारण मन आहे, त्यामुळे दर प्रत्येक सोमवारी जे आहेत ते भाविक जे हजारोच्या संख्येने इथं दाखल होतात. ज्यावेळेस योग समाधी सिद्धरामेश्वरांनी घेतली होती त्यावेळेस पासून दोघांचीही मूर्ती इथे आकर्षक फुलांच्या पद्धतीने सजवली जाते आणि मनोभावे जे आहे ते दर्शन इथं भाविक येताना आपल्याला दिसत आहेत. आपण पाहू शकता हजारो भाविकांची गर्दी सिद्धरामेश्वर मंदिरात आहे. मंदिर समितीच्या वतीने पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन इथे केले जाते आणि शेकडो भाविक जे आहेत, हजारो भाविक जे आहेत ते श्रावण सोमवारी जे आहे ते दर्शनाचा लाभ घेताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra news, Solapur.